Shahapur इथल्या एका शाळेमध्ये अ, छोट्या मुलींना विवस्त्र करण्याची घटना शाळा संचालकांकडून घडलेली आहे आणि त्यातल्या अ, स्नानगृहामध्ये, बाथरूममध्ये रक्त पडलेलं दिसल्यावरती ते प्रोजेक्टरवरती दाखवून त्याच्यानंतर शोधण्यामध्ये आलं की याच्यामध्ये कोण जबाबदार मुलगी आहे. खरं तर संवेदनहीनतेचा पूर्णपणाने भयंकर असं उदाहरण आहे. या संदर्भामध्ये जिल्हाधिकारी ठाणे यांच्याशी मी बोललेली आहे आणि त्यांनी दिलेल्या माहितीनुसार शाळेच्या विरोधामध्ये गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस असा गुन्हा शाळेच्या विरोधात रजिस्टर झालेला आहे. एवढी मोठी घटना होऊन सुद्धा काहीच घडलेलं नाही असं जे काही ठिकाणी बातम्यांमध्ये येत आहे, तर त्या संदर्भामध्ये माझ्याकडे जी विधान परिषदेची उपसभापती म्हणून आलेली माहिती आहे आणि जी ज्याच्यावर सभागृहामध्ये देखील परिषदेचा आवाज उठवला गेलेला आहे, तर त्याच्यानुसार बी एन एस चौऱ्याहत्तर आणि शहात्तर आणि पॉक्सो अकरा, बारा आणि एकवीस असे गुन्हे या शाळेवरती दाखल करण्यात आलेले आहेत. आणि याखेरीज मी शिक्षण मंत्र्यांच्याकडे आणि संबंधितांच्याकडे मुलींना आरोग्य विज्ञान विषयक माहिती वेळेवर देण्यात यावी आणि अशा प्रकारचे गुन्हे परत घडू नयेत याकडे लक्ष वेधते आहे.